नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिका परीक्षेसंदर्भात मित्रांनो एक सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो नागपूर मनपाची देखील परीक्षेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे आणि दोन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम मित्रांनो आपण मीरा भाईंदर मनपाची एक महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, दोन्ही परीक्षाचे वेळापत्रक आलेलं आहे आणि सविस्तर वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे वेळ हा खूप कमी आहे मित्रांनो. तुम्हाला या कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करण्यासाठी मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपला क्रॅश कोर्स मित्रांनो जॉईन केला नसेल तर मित्रांनो लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक आहे, तिथून मित्रांनो मीरा भाईंदरच्या तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल तर मित्रांनो त्या पदाकरता आपण स्पेशली त्यासाठी स्टडी मटेरियल अवेलेबल करून ठेवलेलं आहे. आणि जे कोणी विद्यार्थी नागपूर मनपाची तयारी करताय, ज्यामध्ये कर संग्राहक, कनिष्ठ लिपिक, ग्रंथालय सहाय्यक किंवा मित्रांनो इतर पदासाठी तयारी करत असाल तर मित्रांनो त्यासाठी आपण स्पेशली रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन करण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मित्रांनो लगेचच्या लगेच तुम्ही नागपूर मनपासाठी असाल तर मित्रांनो तुम्ही ती बॅच जॉईन करा आणि जे विद्यार्थी मीरा भाईंदरसाठी मित्रांनो अर्ज केले असेल त्यांनी मीरा भाईंदरची बॅच लगेचच्या लगेच मित्रांनो जॉईन करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. वेळ तुमच्याकडे खूप कमी आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू ना आता सूचना पत्रकी नेमकं यामध्ये काय माहिती दिलेली आहे. तर यामध्ये म्हटलेलं आहे, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मागवण्यात आले होते. सदर भरती प्र-, प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. तर नऊ ऑक्टोबरपासून मित्रांनो तुमची परीक्षा सुरू होत आहे. तर नऊ ऑक्टोबरपासून मित्रांनो तुमचे जेवढे काही आता सत्र आहे तर ते सत्रानुसार या ठिकाणी परीक्षा घेतली जाणारी आहे. तर मित्रांनो जर तुम्ही मीरा भाईंदरसाठी जी तयारी करत असाल तर मित्रांनो त्यामध्ये आपण पी वाय क्यू जे क्वेश्चन्स पेपर आहे, जे की रिसेंटली आपली के डी एम सी देखील एक्झाम झालेलं आहे, तर मित्रांनो आपण के डी एम सी देखील त्या ठिकाणी आपण क्वेश्चन पेपर तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला पी व्ही क्यू प्लस जे काही लेटेस्ट अभ्यासक्रम आहे त्यानुसार तुम्हाला संपूर्ण काय ते काही ए टू झेड बाबी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला परफेक्ट वेनं तयारी करत असेल तर मित्रांनो लगेच लगेच मीरा भाईंदरच्या तुमच्या आवडत्या पोस्टनुसार मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही लगेच लगेच जॉईन करून घ्या. लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर नऊ प-, ऑक्टोबरपासून तुमची परीक्षा सुरू होत आहे आणि तुम्हाला दोन ऑक्टोबरपासून मित्रांनो ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळणारे आहेत. आता पाहू आपण नागपूर मनपाची परीक्षा ती कधीपासून सुरू होत आहे. तर मित्रांनो नागपूर मनपाची जी परीक्षेची वेळापत्रक आहे ती या ठिकाणी देण्यात आलेलं आहे नागपूर महानगरपालिका, ज्यामध्ये पहिला पेपर हा कनिष्ठ लिपिकचा आहे आणि सात तारखेपासून तुमची परीक्षा सुरू होत आहे. तर जे विद्यार्थी नागपूर मनपाची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी देखील आपण रेकॉर्डेड बॅच स्पेशली आपण ऑलरेडी दिलेली आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेडची.
ज्यामध्ये आपण नागपूर मनपाचा परिपूर्ण आपण अभ्यासक्रम आपण त्यात कव्हर करत आहोत. मित्रांनो, तर नागपूर मनपाची सात तारखेपासूनची परीक्षा सुरू होत आहे, ज्यामध्ये आपण ऑनलाईन टेस्ट देखील ऑलरेडी त्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत, plus P D F test आहे, प्लस त्यामध्ये ई बुक आहेत आणि आपण रेकॉर्डेड व्हिडिओ देखील त्या ठिकाणी तुम्हाला देत आहोत. मित्रांनो, तर तुम्ही अजूनही ती जॉईन करणार असाल तर जॉईन करून घ्या, वेळ हे तुमच्याकडे कमी आहे. तर या ठिकाणी सात तारखेपासून परीक्षा सुरू आहे. सकाळचं सत्र नऊ ते अकरामध्ये होणार आहे. शिफ्ट एक पासून परीक्षा सुरू आहे, ज्यामध्ये आता संपूर्ण काही तुमच्या पोस्टनुसार त्या ठिकाणी परीक्षा तुमची जी आहे ती घेतल्या जाणाऱ्या आहेत. आता सात तारखेपासून परीक्षा सुरू होत आहे, तर आठ तारीख ही याची शेवटची तारीख असणारी आहे. म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर फक्त दोन दिवशीच परीक्षा ही चालणारी आहे, ज्यामध्ये खूप कमी वेळेमध्ये ही परीक्षा जी आहे ती परिपूर्ण केली जाणारी आहे. तर तुम्हाला एक दहापासून तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळणारे असतील. वेळ खूप कमी आहे तुमच्याकडे, त्यामुळे आपले जेवढे काही स्टडी मटेरियल आहे ते स्टडी मटेरियल लगेच लगेच मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक आहे, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण काही आपण कव्हर करून दिलेलं आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी कर संग्राहकसाठी अप्लाय केले असेल, कर संग्राहकचा पेपर या ठिकाणी जे दोन ते तीन सत्रामध्ये होणार आहे, त्यामुळे कर संग्रहासाठी जास्तीत जास्त अर्ज त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही परीक्षेचं मित्रांनो या ठिकाणी वेळापत्रक देण्यात आलं आहे, ज्यामध्ये मीरा भाईंदर मनपासाठी तुम्ही अग्निशामन दलाची तयारी करत असाल तर आपल्याकडे अग्निशामन दलासाठी बी स्पेशली स्टडी मटेरियल आहे आणि मित्रांनो आपण नागपूर मनपाचं देखील तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. तर जे विद्यार्थी ठाणे महानगरपालिकेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी देखील लवकरच परीक्षा वेळापत्रक येणार आहे, त्यामुळे तुम्ही देखील तुमची तयारी मित्रांनो सुरू ठेवा. तर असे होता व्हिडिओ. व्हिडिओ मित्रांनो महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच लगेच सबस्क्राईब करून साईडच्या बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.